कधी कधी प्रेम हात मागत नाही, वेळ मागत नाही, नावही मागत नाही. ते फक्त एका थकलेल्या माणसाजवळ बसतं आणि म्हणतं, बोलू नकोस, मी इथे आहे. ही कथा आहे अशाच दोन माणसांची, ज्यांनी प्रेम मागितलं नाही, पण ज्यांच्या सोबतीने जगणं पुन्हा शक्य झालं. जिथे प्रेमाने मागणं सोडलं आणि साथ सुरू झाली. अनिरुद्ध चाळीशीच्या उंबरठ्यावर उभा होता. घर होतं, संसार होता, पण त्या घरात आवाज नव्हते, फक्त सवयी होत्या. तो रोज ऑफिसला जात असे, परत येत असे आणि रात्री उशिरापर्यंत खिडकीतून बाहेर पाहत बसे. रस्त्यावरची दिवे बदलले, गाड्या येत जात, पण त्याच्या आत काहीच हलत नव्हतं. त्याला नेहमी वाटायचं, मी इथे असूनही कुठेच नाही. मृणालिनीही तशीच होती. लग्नाला पंधरा वर्ष झाली होती. जबाबदाऱ्या होत्या, नातेसंबंध होते, पण मनात एक मोठी न बोलता येणारी पोकळी होती. ती नवऱ्यासोबत राहत होती, पण आयुष्यापासून खूप दूर गेली होती. तिला वाटायचं, माझ्या दुःखाला नाव नाही, म्हणून कुणाला सांगताही येत नाही. ती एक पावसाळी संध्याकाळ होती. शहराबाहेरचे एक जुनं वाचनालय, जिथे पुस्तकांपेक्षा शांतता जास्त होती. अनिरुद्ध तिथे शांतता शोधायला आला होता. मृणालिनी पळून आलेली होती स्वतःपासून. दोघे समोरासमोर बसले. पुस्तकं होती, शब्द होते, पण कुणी काही बोललं नाही. आणि तरीही त्या शांततेत काहीतरी हललं. तुम्हीही पळून आलात का? मृणालिनी हळूच म्हणाली. अनिरुद्ध हसला. पहिल्यांदाच खरं हसणं. हो, पण मला माहीत नाही कुठून. त्या एका वाक्याने दोघांना कळलं, आपण एकटे नाही. ते भेटू लागले. रोज नाही, गरजेपुरतं. आधी वाचनालयात, मग नदीकाठी, कधी एखाद्या ओसाड मंदिरात. ते एकमेकांना हात लावत नव्हते, गरजच नव्हती. अनिरुद्ध तिच्यासमोर आपला थकवा उतरवत असे. मृणालिनी त्याच्यासमोर रडत असे, पहिल्यांदाच कुणाच्या भीतीशिवाय. त्यांचं नातं हवं आहे यावर नव्हतं, तर आहे यावर होतं. कधीकधी ते दिवस रात्र एकत्र असत. शहरापासून दूर, एका छोट्याशा घरात. तेच जेवत, तेच चहा पीत, तेच पुस्तक वाचत. रात्री मृणालिनी खिडकीत बसून चंद्र पाहत असे. अनिरुद्ध दुसऱ्या टोकाला बसून तिच्याकडे पाहत असे. मनात ओढ होती, पण ती ओढ शरीराची नव्हती. ती ओढ होती मन जिवंत असल्याची. आपण मर्यादा ओलांडत नाही ना? एकदा मृणालिनीने विचारलं. अनिरुद्ध शांतपणे म्हणाला, नाही, आपण स्वतःला वाचवत आहोत. ते एकमेकांवर प्रेम करत होते, पण कधीही मागणी केली नाही. ना भविष्याची स्वप्न, ना वचनं, ना हक्क, फक्त साथ. आज दुखत असेल तर आज ऐकणं, उद्या हसता येईल तर उद्या हसणं. हे प्रेम होतं, जे स्वतःला सिद्ध करत नाही, फक्त श्वासासारखं सोबत राहतं.
वर्ष गेली. अनिरुद्ध आजारी पडला. मृणालिनी त्याच्याजवळ होती, जणू सावली नाही तर श्वास. एकदा त्याने हळूच विचारलं, आपण चुकीचं केलं का? मृणालिनीने त्याचा हात हातात घेतला, पहिल्यांदाच, खूप हळू, जणू वेळेला थांबवायचं असावं. नाही, ती म्हणाली, आपण जगायला शिकलो. प्रेम मागून नाही, तर जपून. अनिरुद्ध गेला, पण मृणालिनी तुटली नाही, कारण काही प्रेम मिळाल्यावर संपत नाहीत, ते जगण्याची ताकद बनतात. ही कथा प्रेमाची नाही, ही कथा आहे जिथे थकलेली माणसं एकमेकांमुळे पुन्हा माणूस झाली.